आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागली.
हो, आमचे डिंगोरे मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या
कोण कामाचं आहे तुमच्या गटामध्ये? आता कोण कामाचं आहे?
आता कामाचं ते इच्छुक मत आहे, ते इच्छुक आहे काय, पण आमचं असं म्हणणं आहे की आता तरुणाला वाव दिला पाहिजे.
आपण आता तिथं रेसमध्ये समजा ते गोडे गोडे पण आहेत, परत गोडे सर पण आहेत, गोरे साहेब पण आहेत.
हा, गोरे पण आहे, हो, गोरे पण आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणता तिकीट मिळावा, कोण कामाचं आहे?
नाही, कामाचं तर आता गोरे सर आहेत, म्हणजे इच्छुक आहेत आणि ते भांडण आहेत लोकांसाठी, लोकांची हो आहे असं लोक
लोकांसाठी मांडणार आहेत का बाबा? आता बाकीची पण माणसं कामाचीच आहेत ना, समजा रोहित साहेब किंवा
हो ते आहे ते, पण इतकी तळमळ एवढी करणार नाही कोणी, त्याची तळमळ जास्त आहे.
पवार साहेब म्हटले मग तरुणांना संधी द्यावी.
हो
गोरे साहेबांचं याच्या अगोदर मान सन्मान झालेला आहे ना,
हो ना, झालेले त्यांचं समाधान झाले. आता गोरे साहेबांचं तर इच्छुक आहेत, पण त्यांना आम्ही दिले आता पाठीमागं त्यांनी हा भाऊ आमचं म्हणणं आहे म्हणजे गावचं
तर विधानसभेला सुद्धा गोडे सर थांबले होते आणि देवराम लांडे साहेबांना त्यांनी पुढे चाल दिली होती, बुवा नको समाजात दुखळे म्हणून.
हा हा दिले ते हो हो हो
शंकर गोडे सरांनाच का तिकीट द्यावं?
नाही तसं नाही काय बुवा, तळमळ आहे त्याची एक बुवा, आणि तरुण आहे, तरुणांसाठी बुवा काम करील, गरिबांसाठी काम करील, म्हणजे असं त्याची तळमळ आहे.
ठीक आहे ना सर, तुम्ही पण बोल.
नमस्कार नमस्कार.
वातावरण आहे आता सगळं निवडणुकीचं, कसं काय, कोणाकोणाच्या तयारी चालू आहेत आता?
हम्म. नाही नाही, हे बघा साहेब, आता तयारीमध्ये ना अजून बरेच लोक इच्छुक आहेत, अजून म्हणजे कन्फर्म झालेलं नाही तिकिटाचं, अजून लेडीज की जेंट्स हे व्हायचे ना अजून, पण त्याच्या अगोदरच बोलणे उचित नाही आहे.
हा, पण आता तुमच्या गटातून तर बऱ्याच लोकांनी तयारी दाखवल्या आहेत.
नाही आहेत ना, पण आम्ही अमकोच माणूस हा उभा राहणार किंवा हे सध्या आम्ही बोलू शकत नाही.
मोहीन साहेब असतील, भोईर साहेब असतील, गोडे सर असतील, कोण कामाचं आहे बुवा? कामाचं म्हणण्यापेक्षा बुवा कोणतं दिलं तर बरं राहील, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, हे तसं कामाचं कामाचं हे बघा आता सगळेच आहेत.
कामाची सगळीच आहेत, पण कोणाला दिलं तर बरं राहील, प्रश्न कोण सोडवीन?
हा हा नाही नाही, कसं आहे, घोडे सर जे आहेत ना, शंकर घोडे सर, एक क्वालिफाईड व्यक्ती आहे आणि प्राध्यापक आहेत ते, त्यांना एक समाजाची जाण आहे आणि एक अभ्यासू व्यक्ती आहे ते, असं आहे.
त्यांना जर दिले तर बुवा
एक प्र प्रश्न प्रशासनाची त्यांना एक जाणीव आहे, म्हणजे हा चांगल्या प्रकारे हाताळू शकतात ते.
प्रशासन चांगल्या पद्धतीने हाताळू शकत. गोडे सरांना दिलं पाहिजे बा थोडक्यात, दिलं पाहिजे म्हणण्यामुळे ते चांगली कामं करतील असं तुमचं म्हणणं.
गो घोडे सर हा स्पष्ट आपलं स्पष्ट मत आहे
आता जे काय वरिष्ठ नेते आहेत, वरिष्ठ
की पक्षाने एक तरुण व्यक्तीचा विचार करून घोडे सरांना तिकीट तिकीट देण्यात यावं, आपली स्पष्ट.
वरिष्ठ नेत्यांना काय सांगाल बुवा आता?
पण वरिष्ठ नेत्यांना पण आम्ही हेच सांगू ना, तरुण व्यक्तिमत्व आहे ते, हुशार आहे, सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, अशांना तुम्ही संधी द्या, आम्ही हे सांगू शकतो वरिष्ठांना.
भागाचा पाठिंबा राहील.
सर्व संपूर्ण भागाचा पाठिंबा राहील त्यांना.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
अधिकारी या ठिकाणी आले होते, काय त्यांनी मागणी केली?
अ, शंकर घोडे इच्छुक आहेत आमच्या पक्षातून, त्यांना उमेदवारी द्यावा अशी आमच्या पक्षाकडून विनंती आहे.
वरिष्ठांना काय सांगणार तुम्ही?
वरिष्ठांना सांगणारे शंकर घोडे हे एज्युकेटेड माणूस आहे आणि अनुभवी माणूस आहे. प्रशासनिक गोष्टी त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे.
कधी तुमच्या पक्षाची मीटिंग कधी आहे किंवा काय?
अजून तर काही ठरलेलं नाही आहे, पण एवढ्या आठ दिवसात होऊन जाईल मीटिंग.
वरिष्ठांकडे हा मुद्दा तुम्ही मांडणार?
हो.
आपल्या मतदारसंघातून शंकर घोडे यांचं नाव येतंय, आपलं काय वाटतंय?
शंकर घोडे म्हणजे कसं एक व्यक्ती असं आहे की त्यांचं शिक्षण उच्च पद्धतीचं असून गावात समाजसेवेची आवड आहे आणि आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे त्यांनी कार्यक्रम साजरे केले आहेत किंवा त्यांना कामांचा एक अनुभव आहे, आवड आहे आणि या कामा कामातूनच सगळ्यांची अशी इच्छा आहे का तरुण यांची, तरुण वर्गाची का यांना का उमेदवारी यांनाच द्यावा अशा रीतीने या ठिकाणी सर्व तरुण बांधव, पदार शिक्षक किंवा अजून तरुण जेवढे आहेत त्यांचा असताना पाठिंबा आहे, अनेक संस्थेचा पाठिंबा आहे आणि हे असे उमेद आहेत का त्यांना तळमळ आहे का काहीतरी गावाकरता किंवा समाजाकरता हवं करून दाखवा. जी जिद्द जी बा बाळगली आमदारकीच्या काळात सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न करून अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी ह्या केलेल्या आहे, तर लढा दिला नाही का. आणि त्याच्यामुळं असं वाटतं की तरुणांना संधी मिळावी या हेतूने आता हे या ठिकाणी गावभेटी होतात किंवा अनेक बैठकी होतात. पक्षाने पक्षश्रेष्ठींनी विचार करावा करावा आणि ह्या करावा ही तळमळीची विनंती आहे.
आता याच्यामध्ये अनेक अनेक नेते हे आहेत, त्याच्यामध्ये गोविंद साबळे आहेत इकडून, नंतर आपले पगार साहेब आहेत, भोईर साहेब आहेत.
रोहिदास गोडे साहेब, हा गोडे
काय सांगाल आपण यांच्याबद्दल?
ठीक आहे, हे बी अनुभवी नेते आहेत, त्यांचं काही आपण दुजार करू शकत नाही, परंतु आता त्यांची पिढी जवळजवळ आता संपुष्टात आलेली आहे. एक पाच दहा वर्षामध्ये ते सुद्धा आता काहीतरी मार्गदर्शन मार्गदर्शन तरुणाला देतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यांनी जे केलं ती शिकवण मागच्या पिढीला त्यांनी द्यावं आणि नवीन नेतृत्व उभं करावं आणि जेणेकरून पक्षाला किंवा अनेक कार्यकर्ते निर्माण होऊन संधी द्यावी त्याच्याकरता असं म्हणणं आहे आमचं, बाकी काही नाही.
संधी द्यावी.
याकडे आम्हाला काही बोलता येत नाही, परंतु आपल्या अं, एक
श्रेष्ठांना विनंती.
योग पुन्हा पुन्हा नाही आहे आणि यासाठी तरुणांना संधी द्यावी. शिक्षक म्हणजे जेव्हा ज्यांचं शिक्षण उच्च दर्जाचं आहे त्यांनी काहीतरी पुढे करावं अशी त्यां प्राध्यापक आहेत ते आणि त्यांना सगळेच अनुभव आहे आणि ते हे करतील अशी सर्वांना अपेक्षा आहे.
प्राध्यापक आहेत.
म्हणून समाजाने किंवा त- सर्व अं, पक्षश्रेणी ठरवून त्यांना तिकीट द्यावं असं आमची एक प्रामाणिक इच्छा आहे.
पक्षश्रेष्ठींनी ठरवून त्यांना तिकीट देणे.
आपल्या भागातील त्यांना पाठिंबा राहील का?
हो, मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा आहे, आहेच आहे आणि तरुण सर्व त्यांच्या पाठीशी आहेत आणि सर्वांना असं वाटते की काहीतरी जिद्दीने कार्य अं, पार पाडतील या हेतूने आज प्रत्येक गावोगावी ते चर्चा आहे समाजामध्ये.
पाठिंबा आहेच, तरुण वर्गाचा आहेच, चर्चा आहे,
त्यामुळे त्यांना
त्यांना देणे.
पक्षश्रेष्ठ विचार करून सर्वांनी त्यांचा विचार करावा असं आमचं एक प्रामाणिक मत आहे.